नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं जी टी व्ही एकशे ब्याण्णव यूट्यूब चॅनलमध्ये. आज बाबा आणि आजी सुंदर अशी गवळण घेणार आहेत. गवळण आवडल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला आपण गवळणला सुरुवात करूया.
एकी भुलले नारी, कोणी एकी भुलले नारी, विकिता गोरस घ्या मनिहारी, विकिता गोरस घ्या मनिहारी. देखिला डोळा बैसला मनी, देखिला डोळा बैसला मनी,
तोची वदने उच्चारी,
तोची वदने
उच्चारी.
देखिला डोळा बैसला मनी, देखिला डोळा बैसला मनी,
आपुलेचा
विसर भोळा, आपुलेचा विसर भोळा,
गोविंदू कळा कौतुके, गोविंद कळा कौतुके. कोणी
एकी भुलली नारी, कोणी एकी भुलली नारी,
तुका म्हणे हास्य
जन, तुका म्हणे हास्य जन,
नाही कान.